मित्र हो, या ग्रुपला दीपस्तंभ असं नाव देण्याचं कारणही असंच, कारण की आज हा जो मोठा शिक्षण उत्सव या ठिकाणी साजरा होतोय यातून आम्हा सर्व शिक्षकांना गडचिरोली जिल्ह्यातील तमाम केंद्रप्रमुख शिक्षक आणि सर्व अधिकारी वृंदांना एक विशेष संदेश दिला जातो आहे आणि आम्हाला प्रेरणा दिला जातो आहे आणि म्हणून आम्ही आमच्या ग्रुपला दीपस्तंभ असं नामाभिधान केलेलं आहे. मित्र हो, आमच्या या ग्रुपमध्ये जे माझ्याशी सुसंवाद साधण्यामध्ये सहकार्य करणार आहेत दिवसभर आणि आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि स्वयंशिस्तीने या कार्यक्रमात शिक्षण उत्सवात सहभागी होणार आहोत. त्यामध्ये आमचे मित्र विशेष चौबे सर प्राथमिक शिक्षक म्हणून आरमोरीला काम करतात, अतिशय शिस्तप्रिय शिक्षक म्हणून ते आहेत. अर्चना मेश्राम प्राथमिक शिक्षिका मुलचेरा, विविध प्रयोग शैक्षणिक प्रयोग करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. स्वाती आईंचवार सहशिक्षिका अहेरी, एक चांगलं नेतृत्व म्हणजे सर्वांशी जुळवून घ्यावं असं गुण त्यांच्याकडे आहे. त्यानंतर देवाचंद धरत पंचायत समिती देवानंद धरत पंचायत समिती भंडारा हे आमच्या ग्रुपमध्ये सहभागी टीममध्ये सदस्य आहेत. निश्चितच सर्वांसोबत जुळवून घेण्याचा सूर मला आत्ताच त्यांच्यामध्ये गवसला. त्यानंतर आमच्यामध्ये सहभागी होत आहेत मीरा मुसळे, मुख्याध्यापक नागपूर, खास करून प्रेरणा स्तोत्र आणि मार्गदर्शक म्हणून या दी फाउंडेशनचे माननीय राजेश सर जे मॅनेजर म्हणून काम करत आहेत ते आमच्यासोबत सहभागी होत आहेत. आणि मी शेवटी राजेश वडपल्लीवार केंद्रप्रमुख म्हणून आरमोरीला काम करतोय आणि सोबतच विस्तार अधिकारीची पण भूमिका बजावत आहे. Thank you.
आठ आहे, पण त्यात आम्ही नऊ जण सहभागी आहोत. आणि आमच्या ग्रुपचं नाव ठेवलेलं आहे ज्ञानवर्धिनी. ज्ञानवर्धिनी म्हणजे ज्ञान बढ़ाने वाला और जानकारी देने वाला. ते जे ज्ञानवर्धिनी आमच्या ग्रुपमध्ये नऊ जण आहोत. तर पहिलं नाव आहे जितेंद्र, म्हणजे इंद्रियावर ताबा असणारा जितेंद्र. प्रीतिनंद म्हणजे प्रेम आणि आनंद देणारे. आमच्या सिंबल पण आहे, आमच्यामध्ये ऋतू पण आहे, हेमंत आणि शरद. जसा मी कधी नाहीसा पावणार असा माझा वेगळा वेगळा अविनाश आहे. आणि सगळ्यांना हवा असा वाटणारा गुलाब आहे, म्हणजे फुल पण आहे. आणि आमच्या सर्वांवर ताबा ठेवण्यासाठी एक पाठीचा खांब लागतो ना, तर एक केंद्र प्रमुख आहे, तर त्या सीमा मॅडम. तर या सगळ्यांच्या नावावर एक शायरी आहे जी आमच्या सगळ्यांच्या नावावरून आम्ही सगळ्यांनी ती ठरवली. हेमंत शरद की ऋतु में, हेमंत शरद की ऋतु में, सिंपल सिला की प्रीति में.
जयवंत गुलाब की चाह धरे अविनाश जितेंद्र की परिणीति में, अविनाश जितेंद्र की परिणीति में. धन्यवाद.
घुमरे सर, खूप खूप धन्यवाद. पुढचा ग्रुप.
सगळ्यांचं इनिशियल जर घेतलं तर हे ग्रुपचं नाव तयार होत आहे आणि पासपोर्टचा अर्थ सांगते. P perfection, A adaptable, sorry, pronounce बरोबर झाले, ॲडिटेबल, एस सॅटिस्फाईड. आमचा ग्रुप खूप सॅटिस्फाईड आहे सगळ्यांशी भेटून. Another S skillful, P professionalist, O organizers, R researchers, T technologist, S sparkle आणि त्यामध्ये एक शेवटी आम्ही परत एम जोडलेला, मोटिवेशनल. धन्यवाद.
चव्हाण मॅडम, खूप खूप धन्यवाद. पुढचा पुढचा ग्रुप कुठला तयारी?
नमस्कार, आमच्या ग्रुपचं नाव आहे एज्युकेशन फॅक्टरी नई शिक्षा का निर्माण. तर आमच्या या ग्रुपमध्ये अतिशय भरीव लोक आहे. या ग्रुपमध्ये राष्ट्रीय पुरस्कार, राज्य पुरस्कार प्राप्त, तसेच दोन पी एच डी धारक शिक्षक आहेत आणि आम्हा या सर्वांना जुंपून ठेवणारे आमचे केंद्र प्रमुख सर सुद्धा आहे. अतिशय वजनदार ग्रुप हा बनलेला आहे.
आणि आमच्या या ग्रुपमध्ये आम्ही एकूण सात पार्टिसिपंट आहोत आणि आमच्या ग्रुपला एक स्ट्रेंथ नेम दिलेला आहे जे R D. J R D आपल्या सर्वांना, we are well known about J R D. Who is J R D? J R D Tata. And J R D Tata devoted his life for the education, and there we need we give that stage name J R D C B S E. आणि सी बी एस ई यासाठी दिलेलं आहे जे आर डी आणि C B S E. We are seven and the letter are seven. आणि हे जे आम्ही तयार केलेलं आहे, J for J for Jaya, R for Ravindra, D for Deepak, C for Chitra Khanna ma'am, our mentor, B for Bandu, S for Sachin आणि ई फॉर एकनाथ. आणि म्हणून आम्ही आम्ही आमच्या ग्रुपचं नाव ठेवलेलं आहे J R D C B S E. आणि आमच्या ग्रुपचं विजन आहे, our vision, fun for quality education. Thank you, thank you very much.
Bandu sir, खूप खूप धन्यवाद. त्यानंतर
आमच्या ग्रुपचं नाव आहे भविष्यवेधी शिक्षक. या ग्रुपच्या माध्यमातून पुढे आम्ही भविष्यामध्ये जे पिसा लेवलचे विद्यार्थी आम्हाला तयार करायचे आहे, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करणार आहे. म्हणून आमच्या ग्रुपचं नाव आहे भविष्यवेधी शिक्षक. या ग्रुपमधील मेंबर आहे विलास, गणेश, संदीप, देवराम, विनीत, थलाश, प्रणाली, निखिल, अझहर आणि या पिसा लेवलसाठी सर्व विश्वाला जिंकणारे विश्वजीत असा हा आमचा ग्रुप आहे.
पुन्हा राखेतून जन्म घेऊन पुन्हा राखेतून जन्म घेऊन पुन्हा यशाची शिखरे गाठणारा तो फिनिक्स पक्षी, असा हा आमचा फिनिक्स ग्रुप. म्हणतात ना की अग्नीतून जन्मला फिनिक्स अमरपणाचा प्रतीक होईतो. अग्नीतून जन्मला फिनिक्स अमरपणाचा प्रतीक होईतो. सोनेरी पंखाचा तो उड्डाण झाला, नवीन जीवनाचा आरंभ होईतो. असा हा आमचा फिनिक्स ग्रुप. यामध्ये अगदी शिक्षकापासून तर आम्हाला कंट्रोल करणारे शिक्षणाधिकारी साहेब सुद्धा आहेत. तर आमच्या ग्रुपची मी ओळख करून देतोय. Anita Kobe ma'am, Sheetal Salve ma'am, Devtade sir तालुक्यावर आमचं समन्वयन करतात आमचे बी ओ साहेब. त्यानंतर Praveen Pulluwar sir, national awardee teacher, Desar Sahare sir teacher, आमचे नाकाडे सर जे शिक्षणाधिकारी आमच्या संपूर्ण जिल्ह्याच्या शिक्षकांची जबाबदारी घेतात. त्यानंतर बाबूराव कोडापे सर, संजय दालमिया सर ज्यांच्या वतीने हा कार्यक्रम इथे होत आहे ते विनोबाजी आमच्या ग्रुपमध्ये आहेत. आणि myself Praveen Yadav Munjamkar sir from Desaiganj. Thank you sir, thank you.
Hello. Hello, good morning all of you. And today is the educational uh, festival is uh, conducted by the Vinoba Foundation Open Links and on the behalf of Diet Gadchiroli as well as the Z P Gadchiroli. And in this festivals, all of innovative teachers are participate. And next, I am going to introduce my groups. Uh, my groups is a very unique group because we have decided to name the Doctor A P J Abdul Kalam. You know why we decided the, the, this name uh, of our group? Because when you are going to read the, their famous, uh, book, Fire of Wings, then we come to know that the whole life of the, uh, A P J Abdul Kalam is devotion for the education. So all of our faces are very devoted personals and dynamic personal, personality in this whole group. So we are going to introduce Mister Senapati, sir, very expensive, uh, dynamic, uh, personality in I T sector. So we are, it's our pleasure that Mister Senapati sir is joining our group. And the another personality is Mister Vishal Dahat sir. Uh, it is belong to the manager of the Vinoba Gadchiroli district. So we are also very beneficial of experience of the Vishal Dahat sir. And then another Mister Ghanshyam Hatewa sir, very innovative teachers, and he comparison just like a mango, they spread the very sweetness like a mango. So then another personality, Mister Rabin Mandal sir, with the innovative uh, teacher from Mulchera block, and another Mister Suresh Bambode sir is the cluster head from the Mulchera blocks, and Rather than this Gadchiroli district, another district teacher also participate here. So we are going to introduce Mister Sunil Ate sir uh, from Hingna uh, uh, Panchayat Samiti from Nagpur district, and another personality, you know, there is a famous school in Bhandara district, uh, Kharasi school, and for that Kharasi school, Mister Satish Chincholage sir, Chinchalore sir is a very dynamic personality joined in our A P J, Doctor A P J Abdul, Abdul Kalam groups and another.
केंद्रित करणारा असा हा आमचा गट म्हणजेच नवशिक्षण क्रांती गट. आणि आमच्या गटाचा आम्ही लोगो ठेवलेला आहे येस we can do. दररोज शिक्षण प्रक्रियेत बदल घडविणारा यशवंत कीर्तिवंत देवांगण, मनातील भावना जाणणारा तसेच शिक्षणाच्या वेलीवर प्रीतीची फुले सांगणारा असा हा आमचा गट.
साडे अकरा वाजलेले आहेत. सर्वांना गुड मॉर्निंग. या टेबलचं निष्कर्ष असं काढला आहे की तीन जिल्ह्यातील शिक्षकांच्या विचारांची देवाण देवाणघेवाण करणारा हा समूह बनलेला आहे, नैसर्गिकरित्या बनलेला आहे. अं, सर्वप्रथम मी सर्वांचं अभिनंदन करतो आहे. आमच्या ग्रुपचं नाव आहे एशियन ड्रीम्स. यामध्ये जे समूहामध्ये आमचे शिक्षक बसलेले आहेत, सर्वांच्या नावाचा याच्यामध्ये परिचय आहे. तर याचा मराठीमध्ये एक अर्थ होतो आहे, प्रत्येक मुलांसाठी डोळ्यात असलेले शिक्षणाचे स्वप्न आम्ही पूर्ण करणारा हा गट तयार केलेला आहे. यामध्ये श- जे शाळाबाह्य मुलं आहेत त्यांच्या त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आमच्या गटामध्ये मॅडम आहेत, त्यांचं नाव आहे दीपाली कुळमेते मॅडम ह्या आहेत. त्यानंतर उपक्रमशील शिक्षिका म्हणून ज्या नावाजलेल्या आहेत त्या म्हणजे सीता टेकुलवार मॅडम. त्यानंतर बघा, आपल्या गडचिरोलीमध्ये हा उपक्रम सुरू आहे, तरीही मौनीवरून ज्या कोणी मॅडम आलेल्या आहेत त्या उपक्रमशील शिक्षिका आहेत म्हणून त्यांना या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, अशा आमच्या वानखेडे मॅडम, सो हा सॉरी गोडगरे मॅडम. अं, त्यानंतर ज्यांचा जिल्ह्यावर आम्ही ज्या जेव्हा गोरचीला असताना ज्यांचा प्रथम क्रमांक यायचो नृत्यामध्ये, अशा नृत्यांगना आरती मॅडम. त्यानंतर आमचे अनिल सर, आमचे सहयोगी युनिफिकेशन संघटनेचे शिलेदार आणि उपक्रमशील शिक्षक, सोबतच टेक्नोलॉजी असे आमचे अनिल सोरते सर, अ, वाशीवरून लिंक फाउंडेशनचे प्रोग्रामर सन्माननीय रघुनाथ वानगेडे सर आणि आम्ही आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आहे असे आमचे केंद्र प्रमुख नरेंद्र सॉरी नरेश हेमके सर.
हेम हेमके.
आणि माझा परिचय देताना मी स्वतः सांगतो आहे की मी निकेश बनसोड, तंत्रस्नेही, आदर्श शिक्षक
मुख्य मुख्याध्यापक.
आणि उत्तम मार्गदर्शक सुद्धा. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.